श्रीमद भागवतामध्ये प्रथम स्कंधामध्ये एक सुंदर विभाग आलेला आहे. त्या प्रथम स्कंधाच्या नवव्या अध्यायामध्ये असा कथाप्रसंग आहे की युधिष्ठिरांना महा त्या सगळ्या युद्धानंतर खूप वाईट वाटलं की केवळ आपल्या आपल्यासाठी म्हणून केवढा संहार झाला, आणि म्हणून त्या त्याचं सांत्वन करून घेण्यासाठी भक्त आपल्या भगवंतांना सोबत घेऊन आणि सगळ्या आपल्या बांधवांना सोबत घेऊन भीष्म पितामह शरशय्येवर पडले होते. त्यांनी देहत्याग केलेला नव्हता. तिथे त्यांना हे सगळे भेटायला गेले आणि तिथे त्यांना प्रणाम करून युधिष्ठिरांनी आपली खंत व्यक्त केली. तर त्यांना जो उपदेश केलेला आहे भीष्म पितामहांनी, त्यात त्यांनी पहिली एक महत्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले, अरे तुम्ही ज्यांना आपला सखा समजता, तुम्ही ज्यांना आपला हितकर्ता समजता, त्या अर्जुनाने तर त्यांना सारथी पण केलं आपलं. हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे, हे अनादी सनातन असं परब्रह्म आहे. ते मनुष्य रूपाने तुमच्यामध्ये वावरत आहे, पण हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे, मूळ परब्रह्म, आदी परब्रह्म आहे, हे मी जाणतो आणि हे त्यांच्याच कृपेने जाणतो. असा उपदेश करून ते भगवंतांना प्रार्थना करतात की देवा, मी देहत्याग करेपर्यंत माझ्या नजरेसमोर असेच राहा. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझं पाहे वेळोवेळा. मी तुमच्याचकडे बघून देहत्याग करीन. आणि असं वर्णन केलेलं आहे की त्यांनी आपलं सगळं मन एकत्र केलं, सगळीकडून काढलं आपलं मन, सर्व इंद्रियांमधून काढलं आणि ते मन भगवंतांच्या ठाई लावलं. वाणीनी स्तुती केली आणि ती स्तुती भगवंतांच्या ठाई लावली. दृष्टीने भगवंतांचं रूप बघता बघता त्या दृष्टीपाठोपाठ सगळ्या वृत्ती भगवंतांमध्ये लावल्या. आणि हे करताना त्यांनी भगवंतांना एक प्रार्थना केली, मोठी सुंदर प्रार्थना आहे. ते म्हणाले, देवा, मी माझी बुद्धी तृष्णारहित केलेली आहे साधनेनी, माझ्या बुद्धीमध्ये कामना राहिलेल्या नाहीत काही, आणि अशी ही तृष्णारहित रहित बुद्धी मी तुम्हाला समर्पित करतो. भाव असा होता त्यांचा की एखाद्या पित्यांनी आपल्या कन्येचा सांभाळ करावा आणि ती वयात आल्यावर तिचा विवाह लावून द्यावा, तसं या बुद्धिरूपी तृष्णारहित बुद्धिरूपी अशा कन्येचा सांभाळ त्यांनी केला. आणि आता वेळ आली आहे तिचं योग्य ठिकाणी विवाह करून देण्याचं कार्य आलेलं आहे. आणि त्याला दुसरा वर भगवंतांशिवाय योग्य कोण?
म्हणून ते प्रार्थना करतात की देवा, माझ्या या शुद्धमतीची तुम्हाला गरज नाहीये, पण जसं तुम्ही कधी कधी प्रकृतीचा अंगीकार करता आणि सृष्टी विस्तार करता तसा हिचाही स्वीकार करा. मन बुद्धी भगवंतांच्या चरणी लावली, भगवंतांच्या प्रती अर्पण केली. आणि असा नियम आहे की तैसा मनोबुद्धी पाठी अहंकारू ये. मन आणि बुद्धी जिथे लय पावतात तिथे आपोआप अहंकारही लय पावतो. आता त्या मनामध्ये चित्ताचाही अंगीकार आहे, त्या चित्ताचाही भाग मनातच आलेला आहे. त्यामुळे अंतःकरण चतुष्टय पूर्ण लावलं भगवंतांमध्ये. ज्या वृत्ती राहिलेल्या होत्या ह्या वृत्तीच्या रूपाने, दृष्टीच्या रूपाने भगवंतांमध्ये लावल्या. आणि वर्णन केलेलं आहे महाभारतकारांनी, भागवतकारांनी की ते भीष्म पितामह पाहता पाहता भगवंतांमध्ये विलीन झाले, त्यांचे प्राण भगवंतांमध्ये विलीन झाले. कारण ब्रह्मसूत्रांमध्येही सांगितलेलं आहे की जो ब्रह्मज्ञानी असतो, जो भगवत भक्त असतो, त्याचे प्राण उत्तीर्ण होत नाहीत, प्राण बाहेर पडत नाहीत, कारण त्याला लिंगदेहच उरलेला नसतो. त्याचे प्राण हे परब्रह्मातच विलीन होतात. तसे भीष्म पितामहांचे प्राण परब्रह्मात विलीन झाले.